Fakt Marathi, Fakt Marathi.
ह्याला म्हणायचं हांडीकाम कॅमेरा.
काय?
हांडीकाम कॅमेरा म्हणजे तो हंडी धरून आपलं हातात धरून असं सगळं बघायचं. कसं माहिती आहे का, असं हे ना हे असं उघडायचं आणि ना हे असं इकडचं हे असं हे बटन दाबलं ना की सगळे चित्र दिसायला लागतात. दिसणार
अहो पण हे उघडून काय दिसत पण नाहीये.
दिसणार दिसणार, दिसायला लागली, दिसायला लागली.
अगं बाई,
अगं बाई,
जसं तसं दिसतंय हो त्याच्यात.
जसं तसं दिसतंय माणसं.
अहो बघू,
फेकून जावं असं वाटतोय हा कॅमेरा, हा हांडीकाम कॅमेरा फेकून जावं असं वाटतंय मला.
का चिडचिड होते हो तुमची अशी?
का म्हणजे काय, अजिंक्य आणि माझ्या नीलूचा चावटपणा बघण्यासाठी का मी हे चालू केलं होतं यंत्र?
अहो पण हे दबड फेकून किंवा फोडून काय होणार आहे का?
नाही.
मग
मग काय, मला नाही बघायचं मला यांचा चावटपणा.
पण का चिडचिड करताय तुम्ही?
माझं प्रेम आहे नीलूवर आणि अजिंक्य बरोबर.
तुमचं प्रेम आहे तिच्यावर?
हो.
तुम्हाला हवी आहे ती?
हो.
हो बरं, मिळणार तुम्हाला ती.
मिळणार?
हो.
कशी काय, कशी काय, कशी काय?
त्यासाठी ना आपल्याला एक काम करावं लागेल.
काय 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 लगेच करेन मी. काय करायला लागेल?
होय? मला सांगा, अशी चित्र काढायला येतात तुम्हाला?
हो, माझ्या नीलूनी शिकवलं मला. असं असं इकडनं असं चालू करायचं आणि असं इकडचं हे बटन दाबलं ना की सगळं चित्र छापली जातं त्याच्यामध्ये.
हां, अगदी सोपं आहे बघा.
काय काय करायचं काय सांग ना पटकन.
कान करा इकडं.
काय काय?
डॅड, डॅड एक मिनिट थांब, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. डॅड एक मिनिट थांब.
कशाबद्दल बोलायचंय?
कशाबद्दल म्हणजे काय? अरे डॅड, काय चाललंय हे गावात? काहीतरी कर, थांबव हे सगळं. अरे तो कॅमेरा निलोफरचा आहे आणि आम्ही फिरता फिरता सहज ते फोटोग्राफ काढले होते. मला नव्हतं माहिती की त्या फोटोग्राफचा असा वापर होईल. Dad, you have to do something. थांबव हे सगळं.
नाही अजिंक्य, आता ते शक्य नाही आहे. गोष्टी एकदा हाताबाहेर गेल्या ना की मग आवरणं कठीण होतं. मी तुला आधीच सांगितलं होतं, हे एक गाव आहे. या गावातले लोक जसे भोळे भाबडे आहेत ना, त्याचप्रमाणे संकुचित मनोवृत्तीचे सुद्धा आहेत. एखाद्या तरुणाने एखाद्या तरुणीच्या हातात हात घालून फिरणं त्यांच्या दृष्टीने गैर आहे, गुन्हा आहे.
मान्य आहे मला, गाववाल्यांचं मी एकदा समजू शकतो, पण अक्कादांचं काय? त्यांना कसं समजवू मी? डॅड काहीतरी बोल.
हे बघ अजिंक्य, अक्कादांचा तुझ्यावर विश्वास आहे, पण या गावचे काही नियम आहेत आणि ते नियम अक्कादांना सुद्धा बदलता येणार नाहीत आणि ते बदला असा मी अक्कादांना फोर्स करणार नाही.
या साऱ्या गोष्टी चुकीच्या असल्या तरी?
हे बघ, या गावांच्या नियमामध्ये जे चूक नाही ते नाही. जर गावकऱ्यांनी असा निर्णय दिला की तुला चित्राबरोबर लग्न करावे लागेल, तर त्या निर्णयाला अक्कादांना सुद्धा विरोध करता येणार नाही. जर गावकऱ्यांनी निर्णय दिला की तुला चित्राबरोबर लग्न करावे लागेल, तर त्या